आज आमचे सहकारी मित्र, बंधू आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख रविकांत अण्णा कांबळे यांचं वाढदिवस आहे. प्रथमतः आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आई तुळजाभवानी चरणी आणि सिद्धेश्वर चरणी आणि स्वामी समर्थ चरणी आणि पांडुरंग विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य मिळू दे, त्यांचे जे स्वप्न आहेत, इच्छा आहेत ते सगळं पूर्ण होऊ द्या. मग या सगळ्या इच्छा आणि चांगलं आरोग्य त्यांना मिळू द्या. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज या सिव्हिल हॉस्पिटल बी ब्लॉक येथे बिराजदार अण्णा यांच्याकडून आज जे नातेवाईक आहेत त्यांना एक अल्पोपहाराचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. खरंच आज राजकारणामध्ये असताना, समाजकारणामध्ये असताना बरेच लोक हार, तुरे, फेटा आणि फटाके याची आतषबाजी करतात, परंतु रवी अण्णा कांबळेने आज एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबलेला आहे आणि एक आपले जे इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे पेशंट आहेत त्यांना सकाळच्या वेळेस एक चांगलं नाश्ता देण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या जन्मदिवसावेळी निमित्ताने केलेला आहे. मग त्याच्यामुळं आज त्यांना आपण सगळ्यांनी त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माण.
शिवसेना उबाठा गटा गटाचे उपजिल्हा प्रमुख रवी अण्णा कांबळे अ, यांचा आज वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सिव्हिल हॉस्पिटल येथे तीनशे लोकांना अ, आपले जनसेवा हीच ईश्वर सेवा व मल्लिकार्जुन सेवा संस्था यांच्या मार्फत आज तीनशे लोकांना शिरा व उपीट वाटण्यात आला. खरं तर पाहायला गेलं तर हे पाच सहा वर्षापासून हे असंच काम चालू आहे. ह्या दोघांना मी खरं तरी वाढदिवसा वाढदिवसाबरोबर यांनाही शुभेच्छा देतो, कारण की यांचं काम फार अं, रोजचं दिवस, फक्त आधी आपण चार दिवस करत होतो, आता महिना पण कमी पडतोय आपल्याला. हेच काम असं तुमच्याकडनं होत राहो, मग एवढीच स- सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि ह्या टीमकडून परत कधी काय कुठली गरज लागली तरी आपण एकमेकाला सहकार्य करतच राहू, एवढीच शुभेच्छा देतो. धन्यवाद.